कोणाचा नंबर आला? हॅलो.
हा, रामभाऊ ट्रॅक्टरवाला बोलतोय.
कोण रामभाऊ ट्रॅक्टरवाला?
अहो, ते ट्रॅक्टरची उधारी तेवढी देऊन टाका की, आज आठवडा बाजार आहे.
द्यायचं आहे उधारी हो तुम्हाला. आठवड्याचा बाजार सगळं खरं आहे, पण एवढ्या लवकर असते का उधारी हो?
मग केव्हा देणार तुम्ही एवढ्या लवकर? ते आठवडा बाजार आहे.
हा बघा, सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला पैसे दिल्यात, तुम्ही म्हणताय सगळं खरं आहे. मी तुम्हाला 4000 एकदा दिल्या तर 2000 एकदा दिल्या, 6000 झाल्यात. आणि किती तुमचं राहिलेत पैसे असो?
अहो, तुम्ही 6 तास ट्रॅक्टर नांगरणी,
बर.
8 तास रोटर आणि मका पेरणी 10 पिशव्या.
बर. अहो, माझं रान 4 एकर आहे, 6 तास कुठे ट्रॅक्टर चालत असतं का? बरं, चाललं असेल ठीक आहे, चला तुमच्यावर विश्वास आहे म्हणून आम्ही तुमच्याकडे करून घेतलंय. हे सगळं पैसे किती होते आता तुमचं?
सगळं टोटल पैसे होते बघा, 21,000 रुपये होते ते.
बर, म्हणजे तुम्ही ट्रॅक्टरची नांगरट लावली 1000 रुपये, ती 6000 झालं.
हा.
पुन्हा रोटर किती चाललाय म्हटलं तुम्ही?
रोटर 8 तास.
8 तास, 6 आणि 8 14 झालं. आणि पुन्हा पिशव्या, मग असं मिळून 21,000 रुपये झालं.
10 पिशव्या. हा, 21,000 बिल झाले.
बर बर बर. आता काय अवघडच झालंय बघा सगळं. एवढे एवढे कुठं महागाई वाढली, वाढवते ती राव.
अहो, ट्रॅक्टरचं बिल झालंय, आम्हाला उद्या तेल टाकाय पैसा नाही तर लोकांच्या हातापाया पडून पैसे आणायला लागते ते.
अहो, तुम्ही मग माझ्या जीवावर ट्रॅक्टर बिक्टर घेतले काय? मला काय कळना तुमचं.
मग आमची उधार देऊन टाकाय, तुम्हाला कशाला आम्ही बोलतोय?
अहो, उधारी शेतकऱ्याकडे पैसे नसतात रोज हो, रोख.
आता लय दिवस झाले की.
अहो, लय कुठे दिवस झाले? आता तर मका पेरून 6 महिने झाले तर.
मग 6-6 महिना, महिना दोन 8-4 दिवस, 15 दिवस, महिना ठीक असते की.
अहो, हे तुम्ही ट्रॅक्टर मालक आहे, ऍडजस्ट करायचं असते, आम्ही शेतकरी आहे.
मग काय ट्रॅक्टर विकून तेल टाकू का आम्ही?
बर, अहो, इकायचं नाही ह्याचं काय बोलू नका. तुम्हाला इकायचं असलं इका, ठेवायचं असलं ठेवा. आम्हाला काय ट्रॅक्टर नाही का दुसरी? तुमच्या जीवावर आम्ही शेती घेतल्या काय? आमच्या वडिलोपार्जित चालत आल्या. 40 एकर जमीन होती, त्यातली 36 एकर इकल्या, 4 एकर राहिल्या आणि ते राहिलेले विकून ट्रॅक्टर घेऊन मग तुम्हाला कळल.
अहो, एक काय 10 घ्या नाही चार घ्या, आम्हाला काय तेच घ्या
मग तुम्हाला गाव सोडून जायला लागल.
आमची काय ट्रॅक्टर तुमच्या जेव्हा चालते, दुसरी काय रान नाही ते नाही ती.
बर, आता झालंय, आमच्या पूर्वजांनी केले, गेले गेले, गाढवाया गांडीत गेली आमची जी 36 एकर, 4 एकर राहिल्या, सगळं खरं आहे. पण मग तुमचं बिल तुम्हाला मका गेल्यावर ती पण पुढल्या वर्षाच्या, ह्या वर्षी आम्हाला 1 लाख रुपये कर्ज आहे, त्या आधी लाख रुपये द्यायचे आहेत आम्हाला आणि नंतर पुढल्या वर्षी पैसे देतो. नसेल तर 1,40,000 आसपास जर मका झाली तर वरचं तुमचं किती 15-16 हजार, 6,000 रुपये राहिले ते देऊन टाकतो, तोंडावर फेकून मारतो अशा.
अहो, तोंडावर फेकून नका, हातात द्या. एवढं मोठं बोलण्यापेक्षा उधारी तुम्ही ठेवायची नाही ना. मग किती मोठं बोलणं आहे तुमचं?
अहो, तुम्ही असं का बोलताय मला काय कळणार. तुम्ही तुम्ही आमच्या रानात मालक आहे का?
मालक नाही आमची उधार द्या ना.
रान विकत घेता का आमचं? तुमचं काम काय आहे? नांगरायचं, कुळवायचं आणि पेरायचं. ह्याच्या दुसरं काय पुढचं बोलायचं नाही.
तुम्हाला काय लाज आबरू बिबरू काय आहे का नाही?
तुम्ही एवढं दावायला काय लागलाय हो?
मग आमची उधार देऊन टाका की.
उधारी तुम्हाला सांगितलं की नाही, पुढच्या वर्षी मका पेरल्यानंतर, मका पेरून, नांगरून, पेरून, कुळवून सगळं झाल्यानंतर पुढल्या वर्षी मका गेल्यानंतर देतो. नसेल तर ह्या वर्षी लाखाच्या वर झाल्यावर सगळं पैसे तुमचं देऊन टाकतो.
मग असं करा, त्यापेक्षा एखादा भंगारवाला कोण आहे का बघा चांगला आहे. आमचं ते फनाटी नांगरी काय जाय आणि तेल टाकतो मग. मग तुम्हाला बरं वाटेल.
ते आमच्या ते आमच्या ते काल नवीन ट्रॅक्टर आणलंय, ती घेते का बघतो, विचारतो. किती किंमत आहे हो?
त्याची लाख आहे 1.25 लाख रुपये किंमत.
ट्रॅक्टरची? तुमच्या ट्रॅक्टर सकटच बोला की तुमची.
ट्रॅक्टरची किंमत लय होते.
अहो काय असेल ते असेल, हाय ते लय मोठा माणूस आहे, घेईल ते.
लय मोठा म्हणजे त्याच्यावर पैसे पाहिजे का नाही एवढं?
हाय ते घेईल, ते कोण घेईल, तुम्हाला त्याची माप काढायची काय गरज आहे?
आणि ते एकूण काय कशानं वाटणार आहे काय स्वतः?
बरं हो का मालक, तुम्ही लय तावाला येऊ नका. तुम्ही जरा बघत जावा फोन लावायच्या आधी. फोन लावताय तुम्ही एकाला आणि बोलताय तुम्ही तिसऱ्याला. आम्ही काय तुमचं आपा कोण नाही, कोण आपा आहे ते तुमचं तुम्हाला माहीत आहे. हे लागलाय रॉंग नंबर.
मग तुम्हाला आधी कळत नव्हतं रॉंग नंबर आहे, या आहे, ते आहे?
अहो तुमचा रॉंग नंबर आम्ही कसं ओळखायचं? मला तुमचं हेच काय कळत नाही. जर आम्हाला तर दिवसातनं रोज 500 फोन येते, तर फोन कोणाचा येतोय, काय बोलतोय जरा बघितलं पाहिजे का नाही कोणाचा?
अहो.
का उगाच उगं बिनाबरूसारखं सांगायचं रॉंग नंबर आहे.
अहो, आमच्याकडे ते आप्पाच्याच रानात गेलता ना ट्रॅक्टर, म्हणून तुम्हाला आम्ही फोन लावलाय.
नाही नाही, हा रॉंग नंबर लागलाय.
रॉंग नंबर कसा असतो?
फोन ठेवा तुम्ही आणि कोणाकडं तुमची उधारी राहिल्या ती नाही, आम्ही आबरू इशीला टांगून आलोय.
तुम्हाला काय आबरू बिबरू आहे का नाही म्हणलं आधीच बोलायला येत नाही का?
हां, झालं का तुमचं मन समाधान?
मग आमची उधार द्या, टांगायचं टांगा.
अरे बाबा, तुझी उधारी मी कसा देऊ? मी तुझं गाव कुठलं आहे?
माझं गाव आहे कुठलं बी, तुम्हाला काय करायचं आहे?
मी बोलतोय कसारा धोंड्यावरनं, तू कुठनं बोलतोय?
मी बोलतोय मंगेवाडीतनं.
मग मंगेवाडी कचरा जवळजवळ ये समोर समोर, म्हणजे तुला कळेल मी तुझे रान नांगरले, तो माझे पेरलंय का नाही पेरलंय. अरे मला गुंटा नाही, तू पेरतोयच काय?
मग मगाशी कसं म्हणजे मोठं बोला, 40 एकर आहे, 50 एकर आहे, आम्ही ऐकलं, हे केलं, ते केलं.
अरे अरे त्या 40 एकरातलं 36 एकर गेले, पेटवलं सगळं, त्याला 4 एकर राहिले, त्यात आम्ही 10 एकर आहे आता खचून आम्हाला राहायपुरतं जागा आहे.
मग एवढं कशाला मोठं बोलला मगाशी?
हा ठीक आहे, ठीक आहे, ठेव फोन.
एवढं झालं, तेवढं झालं, असं झालं.
जे घे जा, घे जा, कोणाकडे घ्यायचं घे जा आणि तू नांगरून घे जा आणि पेरून घे जा आणि ते पैसे बी घेऊन ते सगळं लक लाभ. हा सगळ्यात महत्त्वाचं, कुठल्याही शेतकऱ्याने ट्रॅक्टरवाल्याचं इथून पुढं उधारी जास्त ठेवू नका, नसेल तर त्यांना खरोखरच वाहनं विकायची वेळ येईल. असं काय करू नका. प्रत्येकाने काम केल्या केल्या पैसे कमीत कमी 4-8 दिवसात देऊन टाकावे.